कोकण हिरवागार आहे, जमीन महाग आहे, पण तरीही कोकणातील माणूस आर्थिकदृष्ट्या अस्थिर का आहे? या पॉडकास्टमध्ये आपण उलगडतो कोकणाचा सायलेंट फसवा खेळ, जिथे फसवणूक मोठ्या आवाजात नाही, पण तिचा परिणाम खोल आहे. कच्चा माल, हंगामी पैसा, जमिनीचे भासमान भाव आणि इथे काही होत नाही ही मानसिकता, हे सगळं कोकणाला हळूहळू आतून पोकळ करत आहे. हा एपिसोड आरोप करत नाही, तो विचार करायला भाग पाडतो. ऐका, विचार करा आणि प्रश्न विचारा. आजचा विषय कोकणाचा सायलेंट फसवा खेळ. हा विचार Dilip Parab, the Konkan farmer यांच्या लेखनातून प्रेरित आहे आणि मी Jahendra Mundhe शब्दात मांडतोय. कोकणाचा सायलेंट फसवा खेळ. कोकणात काहीतरी फसवणूक चालू आहे, पण ती कोणी मुद्दाम करत नाही आणि म्हणूनच ती धोकादायक आहे. इथे ना मोठे आंदोलन आहेत, ना मोठे ओरडे, ना ठळक मथळे. सगळं शांत आहे, पण याच शांततेत एक सायलेंट फसवा खेळ सुरू आहे, जो कोकणला हळूहळू आतून पोकळ करतोय. बाहेरून पाहिलं तर कोकण समृद्ध वाटतो. हिरवीगार जमीन, पाणी, फळबागा, सुंदर घरे, वाढते जमीन भाव. पण आतून पाहिलं तर चित्र वेगळं आहे. अनिश्चित उत्पन्न, हंगामी पैसा, स्थलांतर आणि सततचा आर्थिक ताण. इथेच पहिला फसवा भाग आहे. दिसणारी समृद्धी आणि प्रत्यक्ष आर्थिक वास्तव यात मोठी दरी आहे. हा खेळ कसा चालतो? कोकणात आपण मेहनत करतो, पण त्या मेहनतीचं मूल्य इथे तयार होत नाही. आंबा, काजू, नारळ, मासे, औषधी वनस्पती हे सगळं इथून बाहेर जातं. प्रक्रिया, पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग मात्र इतर ठिकाणी होतं. त्यामुळं नफा, रोजगार आणि निर्णयक्षमता तिथेच साचते. आपण कच्चा माल पुरवतो, इतर अर्थव्यवस्था त्याच्यावर उभी करतात. हा फसवा खेळ शांत आहे, कारण तो रोजच्या व्यवहारात मिसळलेला आहे. दुसरा फसवा भाग म्हणजे हंगामी समाधान. काही आठवडे पैसे येतात, आंब्यांचा हंगाम, काजूचा हंगाम, पर्यटनाचा सीझन, तेव्हा वाटतं सगळं ठीक आहे. पण उरलेल्या महिन्यात खर्च चालूच असतो. हंगामी पैशांवर वर्ष चालवायचा प्रयत्न म्हणजे कायम अस्थिरतेत राहणं. तरीही आपण या अस्थिरतेला नॉर्मल मानतो आणि हा स्वीकारच फसवणुकीचा भाग बनतो. तिसरा फसवा खेळ म्हणजे जमिनीचं भासमान मूल्य. जमीन भाव वाढतात म्हणून वाटतं आपण श्रीमंत होत आहोत, पण जमीन ही कागदावरची श्रीमंती असते, प्रत्यक्ष उत्पन्न नसते. गरज पडली की जमीन विकली जाते, पैसे खर्च होतात आणि दीर्घकालीन उत्पन्नाचा स्रोत मात्र संपतो.
जमीन विकत घेणारा मात्र तिच्यावर व्यवसाय उभारतो. म्हणजेच आपणच आपली संपत्ती सोडतो, इतर तीच संपत्ती उत्पादनात रूपांतरित करतात. चौथा फसवा भाग म्हणजे इथे काही होत नाही ही मानसिकता. ही वाक्य इतकी सामान्य झाली आहेत की ती प्रश्नच वाटत नाहीत. पण याच वाक्यांमुळे निर्णय बाहेरच्या शहरांवर अवलंबून राहतात. मुलांनी बाहेर जावं, पैसा बाहेरून यावा आणि कोकण फक्त राहण्याचं ठिकाण उरावं, हा विचार नकळत रुजतो. हा खेळ शांत आहे कारण तो विचारांमध्ये घडतो. पाचवा आणि सर्वात खोल फसवा खेळ म्हणजे आपण हे सगळं पाहूनही गप्प राहतो, कारण बदल कठीण आहे. प्रक्रिया उभारणं, ब्रँड तयार करणं, एकत्र येणं हे सगळं अवघड वाटतं. म्हणूनच आपण सध्याच्या व्यवस्थेशी जुळवून घेतो. हळूहळू हीच व्यवस्था नॉर्मल होते आणि फसवणूक इतकी शांत होते की ती फसवणूकच वाटत नाही. खरं तर कोकणात समस्या निसर्गाची नाही, मेहनतीचीही नाही, ती रचनेची आहे. निसर्ग देतो, मेहनत होते, पण मूल्यनिर्मितीची दिशा चुकते. हा सायलेंट फसवा खेळ थांबवायचा असेल तर मोठ्या घोषणा नाहीत, तर लहान पण ठोस बदल लागतात. कच्च्या मालापासून उत्पादन, उत्पादनापासून ब्रँड, एकट्यापासून क्लस्टर, हंगामापासून सातत्य. कोकणचा हा खेळ मोठ्या आवाजात सुरू आहे. तो शांत आहे म्हणूनच तो धोकादायक आहे. आणि या खेळात हरायचं नसेल तर पहिलं पाऊल एकच आहे, तो खेळ आहे हे ओळखणं. तुमच्या मते कोकणची खरी समस्या काय आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. Jahendra Mundhe, धन्यवाद.